nirbhay Maharashtra party च्या वतीने मी तर नगर परिषदच्या लाईव्ह करत आहोत. अकरा वाजले तरी मॅडम म्हणतात एका गणपतीची आरती चालू आहे आणि अर्धा तास झाला मी इथं उभा राहून. इथं कॅबिनमध्ये कुणी नाही. मॅडम किती वेळ झाला तुम्हाला?
झालं ना,
अर्धा तास झाला ना?
जाऊ दे, येते.
नाही नाही, त्यांचं चाललंच आहे ना, मी सांगतो ते मला म्हणतात.
ती होत आहे माग.
रोज असतात मॅडम, आज उशीर झाला.
कोण आहे?
उशीर म्हणजे मॅडम ओपीडी काढून आरती काढायला गेलेले, येतील.
काय म्हणले? हा ना मॅडम, आरती काढायला गेले. मी काय म्हणलो तुम्हाला, मी अर्धा तास झालो आलेलो आहे, तुम्हाला फक्त विनंती केली एक फोन लावा. तुम्ही मला काय म्हणलात?
मग आता आरती चालू आहे, मी कसं काय फोन लावणार दादा?
हा
आरती चालू आहे, मी कसं काय फोन लावणार?
अहो मॅडम, आरती लावून मॅडम अर्धा तास झाला. ही गर्दी ही गर्दी बघा ना तुम्ही.
कोणालाच प्रॉब्लेम नाही.
कोणाला प्रॉब्लेम आहे ना, मग मला प्रॉब्लेम आहे मॅडम.
तिथं तिथं
कोणाला प्रॉब्लेम म्हणजे मला प्रॉब्लेम आहे. मी अर्धा घंटा झाला आलो का नाही?
तसं नसतं मॅडम, गर्दी सगळीकडे वाढत
तिथं दाखवा आलेले.
हा
असते मॅडम. हॅलो,
होऊन द्या
अरे इथं मेडिकल सरकार दवाखान्यात आलो, सायलो आपला लागला होता ना.
मॅडम, अर्धा तास झाला मी आलेलो आहे. त्यांना म्हणलो तर ते मला म्हणतात का तुम्ही आत्ताच आलात. आता एवढी गर्दी दाखवू राहिलो मी.
झाले, आता नाही बोलले मी, पंधरा वीस
बोला बोला.
आज आहे ना आमच्या विभा याची आरती आहे नगरपालिका.
हा ना मॅडम, तुम्ही मान्य करतो ना, मी आलो ना, मला अर्धा झाला. मी यांना एवढीच विनंती केली एक फोन लावा मॅडम, आता पेशंट वाढलेले. मग तुम्हाला काय हरकत होती?
दोन मिनिटं थांबा ना. झाली असेल आरती आता त्यांच्या याच्या विरुद्ध आम्ही नाही जाऊ शकत.
आरतीचा टाइम बघा ना मॅडम, आम्ही पण आरत्या करून घरून आलो आहे.
अहो, पण ते स्टाफची आरती होती, त्यांनी उशिरा बोलवलं.
nirbhay Maharashtra party चा अध्यक्ष आहे मॅडम, जिल्हा अध्यक्ष आहे, तुम्हाला हे पण सांगतो. काय नाव आहे मॅडमचं?
ते काय आले?
आता शिक मॅडम आलेले आहे, आता तिथं बसते.
पेपर तुझ्याकडे आहे का रजिस्टर?
हा.
ते तुझ्याकडे आहे केस पेपर? मॅडम नाही आला का?
आज मॅडम आले नाही ना?
अहो, गणपतीच्या आरतीला बोलवलं
हा तेच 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 गणपतीच्या आरतीच तेच. साडे दहा वाजेपर्यंत मी इथं थांबलेलो आहे. पहिलं पेशंट दहा वाजता येऊन घेते वाटतंय. किती वाजता आलते सर तुम्ही?
हो, पेपर कोणाला काढायचा?
किती वाजता आलते तुम्ही?
त्यांना टीटीचं इंजेक्शन पण दिलं, सांगा त्यांना.
झालं ना? नाही दिलं ते तुम्ही दिलं, मी पाहिलंय ना, म्हणूनच सांगितलं.
कोण नव्हता म्हणून मी दिलं त्यांना. पेशंटची हालचाल होऊ नये म्हणून आम्ही पण जबाबदारी असते आमची.
नाही ठीक आहे मॅडम, काही अडचण नाही. केस पेपर कुठे घ्यायचे आता? केस पेपरचा तुम्ही तिकडं बोर्ड लावला आणि केस पेपर तिकडे घालताय आता.
आज कोण नव्हतं म्हणून त्यांनी
नाही नाही, तेच सांगतोय, केस पेपर तुम्ही तिकडं म्हणले, या रांगेत बघा लोक तिकडे थांबलेले आणि असा भोवळा कारभार चालू आहे नगर परिषदेचा दवाखान्याचा.
गेलेले होते म्हणून
ठीक आहे ना, आता इथं कुठं लिहिलेलं पण नाही इथं केस पेपर घ्या म्हणून, आणि इथं केस पेपर तुम्ही चालू केलेली. द्या मॅडम केस पेपर. तिकडे आहे का आता? हां हा नंबर एक कोण आलं मॅडम, घ्या पेपर.
बरं चालेल, मी पाहतो पाहतो मी ते आलो पाहतो.
आता शिक्षण पेपर द्यायला आलेले, बोलल्यावर इथं आलेले आता सर.
ते मी बरं बरं चालेल, येतो मी ते नगरपालिकेमध्ये दवाखान्यामध्ये आहे.
कविता दिवे घे आणि मेघराज जगताप घे.
येतो लगेच.
वय
कोणाचं? कविता दिवे ना? पंचेचाळीस तीन, आपलं दत्तनगर.
वार्ड नंबर
सर अर्धा एक घंटा झाला मी इथं उभं आहे बरं का सर.
पंधरा वीस मिनिटापूर्वी आमची डिपार्टमेंटची आरती होती नगरपालिकेत, तेव्हा गेलो होतो आम्ही तेव्हा
हो सर. नाही, भरपूर वेळ झाला. मॅडमला मी एवढीच विनंती केली, एक फोन लावा मॅडम, मला अर्धा तास झालाय.
येतो घे, येत.
साडे दहाला गेलो होतो.
नाही, माझा तुम्ही व्हिडिओ तुमचा कॅमेरा चालू असेल ना त्यात बघू शकता, मला अर्धा तास झाला.
आम्हाला फोन आला होता, तिकडे गुरुजी तिथं साडे दहाला आम्हाला डिपार्टमेंट सगळं डिपार्टमेंटची आरती होती.
हां, तर आमची एवढीच विनंती सर, एखादा एमर्जन्सीला नंतर थोडं पहिले येत जा, अर्धा तास झाला, मी एखादा माणूस तर पाहिजे नाही इथं.
आम्ही नऊ वाजल्यापासून केस पेपर काढले पण पेशंट पण झाले.
बरं घे, ये ये चल.
फक्त साडे दहाला फोन आल्यामुळे गेलो आम्ही तिथं, एवढाच विषय.
ठीक आहे,
मेघराज जगताप घे.
याच्यानंतर सर थोडं लक्ष द्या, बस एवढंच विनंती.
भीमराज जगताप.